तर मित्रांनो, आता मी चिखलीच्या साईडवर आलो आहे आणि इथे आपलं जे बांधकाम आहे ते आपण चालू केलं होतं. तर आता आपलं बांधकाम आहे ते संपूर्ण झालेलं आहे. फक्त आता वरती आपले बेबल मारायचे ते शिल्लक आहेत. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण ते कव्हर करून दाखवणार आहे की आपलं जे बांधकाम आहे ते कितपत आलं आणि कुठच्या लेवलपर्यंत पोचलेलं आहे. म्हणून ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कसं आपण बांधकाम केलं आहे आणि कशी बांधकामाची क्वालिटी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आपण चिखलीमध्ये आपले म्हणजे गुहागरमध्ये जे चिखली गाव आहे तिथे आपली एक साईट चालू होती. तर ते काम कितपत आलेलं आहे, आपलं जे बांधकाम होतं ते आपण चालू केलं होतं. तर आता ते बांधकामची लेवल कुठपर्यंत झालेली आहे तर ह्या व्हिडिओमध्ये मी ते सगळं संपूर्ण कव्हर करणार आहे. आता तुम्ही बोलत असाल मी आहे कुठे, तर मी आता मुंबईमध्ये आहे. पण ते आपली जी व्हिडिओ आहे ती मी करून ठेवली आहे सगळी संपूर्ण, म्हणजे कालच्या दिवसामध्ये. कालच मी मुंबईला आलो तिथून सगळं आपलं आवरून. तर आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे की आपण जे बांधकाम आहे ते कसं केलेलं आहे. फक्त आता वरती आपलं काय राहिलं आहे, वरचे जे क्रॉस बेबल आहेत ते फक्त आपले शिल्लक राहिलेले आहेत. त्याच्यामुळे ते बांधकाम आता आपण सुकायला ठेवलं आहे, कारण की आपल्याला अँगल वगैरे टाकायचे आहेत त्याच्यावरती. ते पण मी तुम्हाला संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये नाही, पण मी तुम्हाला पुढे कव्हर करून दाखवणार आहे की कसं आपण ते काम केलेलं आहे किंवा बांधकाम कसं झालेलं आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला ही व्हिडिओ आवडेल. तर बांधकाम आपलं संपूर्ण तुम्हाला दिसेल की त्या घराचं कितपत आलं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. मित्रांनो, तर मी आता साईडवर आलो आहे गुहागरमध्ये. चिखली येथे आपलं काम चालू होतं, तुम्हाला माहिती आहे. तर तिथलं आता हे बांधकाम मी तुम्हाला दाखवतोय की कितपत आपलं हे बांधकाम आहे ते झालेलं आहे आणि संपूर्ण बांधकाम आहे ते व्यवस्थित आपण पार पाडलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे वरती फक्त आता आपले बेबल मारायचे शिल्लक राहिलेत, ते फक्त मारायचे, बाकी सगळं आपलं संपूर्ण बांधकाम आहे ते झालेलं आहे. समोरची ही बॅक साईडची जी आपली पानचुलीची पडवी आहे ती पण आपण हातासोबत तिचं पण बांधकाम केलेलं आहे. आणि लेंटर वगैरे कसे ओतलेले आहेत ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसून येतील. आणि वरचं जे लेंटरच्या वरचं जे बांधकाम आहे ते पण तुम्हाला संपूर्ण दिसून येईल. तर हे आपण बांधकाम आहे लोड बेरिंग टाकल्याच्या नंतर सुरू केलं होतं आणि आता हे आपलं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. तर इथे समोर सगळं आपण चिरा वगैरे रेती वगैरे स्टॉक करतो, माल वगैरे बनवतो आणि समोरच आपलं हे काम पटापट वरती उठलेलं आहे. चिरा पण आपण स्टॉक करून ठेवला आहे थोडाफार. तर अजून आपल्याला चिरा मागवावा लागणार आहे, कारण की वरती आपल्याला जे बेबल मारायचे आहेत त्यासाठी आपल्याला चिरा अजून हा पुरेसा नाही, अजून आपल्याला चिरा मागवावा लागेल. समोरून तुम्हाला मी लुक दाखवण्याचा प्रयत्न करतोय घराचं कशा पद्धतीने झालेलं आहे. आणि आपली जी लेंटरची साईज आहे मित्रांनो, लांबूनच ती साईज केवढी वाटते बघा, एका 9 इंचाच्या चिरा एवढी ती साईज झालेली आहे. आणि त्याच्यामुळे घराचा जो आराखडा आहे, घराची जी आखणी आहे, मांडणी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. आणि ह्या साईडला इथूनच आपलं सगळं स्टॉक होतं मटेरियल वगैरे. आणि <clears throat> आता तुम्हाला सगळं संपूर्ण घर आधी दिसेल, मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय समोरून. तर आता मी बाहेर आलोय आणि ही आपली फ्रंट साईड आहे. तर फ्रंट साईडला तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने हे काम आपण केलेलं आहे आणि हायटेड झालं आहे. आपलं फाउंडेशन आहे ना ते हायटेड झालं आहे. इथे आपण रेती वगैरे सगळे स्टॉक करून ठेवले आणि ह्या साईडला बांध वगैरे पण होते, ते पण सगळे आपण हातासोबत बरोबर करून घेतले, कारण की नंतर ते करता येणार नाही. आपण ते आपला फाउंडेशन आहे त्याला सगळे जॉईन करून घेतलेले आहेत. तर जो आपला चिरा आहे इकडचा गुहागरचा आमचा जो चिरा आहे, चिऱ्याचे थिकनेस पण चांगली आहे, चिऱ्याचं वजन पण आहे, वेट पण आहे, तो खूप आहे आणि मजबूत आहे चिरा.
तर त्याच्यामुळे हे बांधकाम आहे ते आपलं खूप मजबूत होणार आहे. इन फ्युचर काय हरकतच नाही, वरती तुम्ही स्लॅब पण टाकू शकता. कोडी बांधकाम असलं तरी फक्त साईडून जरा आपल्याला व्यवस्थित प्लास्टर वगैरे करून वरती रिंग द्यावी लागेल, त्याच्यानंतर तुम्ही स्लॅब पण याच्यावर टाकू शकता. एवढं असं मजबूत झालेलं आहे. आणि आपली जी रिंग आहे ती रिंग कशा पद्धतीने आपण टाकली ती पण तुम्हाला संपूर्ण दिसेल. आता मी बाहेर गॅलरीमध्ये होतो, आता मी आतमध्ये जातो आणि तुम्हाला परत संपूर्ण आतून आहे ते आपलं घर आहे ते कशा पद्धतीने आपण तयार केलेलं आहे, पॅटर्न कसे पाडलेले आहेत ते पण तुम्हाला सगळं मी दाखवतो. तर ह्या सगळ्या लाईनी आपण लेंटरच्या वरती लावून घेतल्या आहेत, 3 लाईनी लावून घेतल्या आहेत. ही आपली मोठी विंडो आहे या साईडला, तर वरती तुम्हाला 3 लाईन दिसून येतील प्रत्येक त्या विंडोवर आणि डोअरवर. तर फक्त सेंटरचे जे आपले पार्टिशन पाडायचे होते म्हणजे वरचे या दरवाजांचे वरचे ते फक्त राहिलेले आहेत, बाकी सगळं संपूर्ण आपलं झालेलं आहे. आता मी तुम्हाला रूममध्ये घेऊन जातो, म्हणजे आपला जो 12 बाय 12चा रूम आहे, हा 2BHKचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये 2 रूम, एक किचन, हॉल आणि टॉयलेट बाथरूम असं हे पार्टिशन आहेत या घराचे. तर साईज खूप मोठी आहे, स्क्वेअर फूट जास्त असल्यामुळे 12 बाय 12चे 2 रूम बसलेले आहेत त्याच्यामध्ये आणि मोठं असं झालेलं आहे आपलं घर. तर आधी हे रूम तुम्हाला रूमची साईज दाखवतो की रूमची साईज कशी झाली आहे. इथे रिंग वगैरे तुम्हाला दिसेलच. तर हा आपला एक फर्स्ट बेडरूम आहे, हॉलमधूनच त्याला एंट्री दिलेली आहे. तर हा फर्स्ट बेडरूम आहे, त्याच्यावरती तुम्हाला लेंटरच्या वरती दिसेल की आपण 3 लाईन लावलेल्या आहेत आणि हाईट पण खूप झालेली आहे. आणि रूमची जी साईज आहे ह्याच्यामध्ये आरामात एक मोठा बेड येऊ शकतो, मोठा बेड, 2 मोठे बेड आरामात बसू शकतात. काय तुमचं फर्निचर वगैरे आजूबाजूला तुम्ही लावू शकता, एवढा हा मोठा रूम झालेला आहे. आणि आता मी परत हॉलमध्ये जातोय. हॉलमधून आपल्याला ज्या दुसरा रूम आहे त्या साईडला हॉलमधून एंट्री आहे त्यासाठी, तर दुसऱ्या रूममध्ये आपण जाऊया आणि तिथून पण तुम्हाला दुसरा रूम पण त्याची पण साईज दाखवतो. सेम तो पण 12 बाय 12चाच रूम आपण रेडी केलेला आहे, त्याच्यामुळे <clears throat> दोघांची पण साईज सेम असल्यामुळे सिमिलर आहेत 2 रूम. पण विंडो लेफ्ट राईटला आहेत, म्हणजे ह्या साईडला आता ही लेफ्टला विंडो आपण दिलेली आहे. आतमध्ये जाऊन तुम्हाला मी दाखवतो की विंडो कुठे दिलेली आहे. तर ही विंडो आता लेफ्टमध्ये दिलेली आहे आपण, त्याच्यावरती पण तुम्हाला 3 लाईन दिसतील की आपण बांधकाम केलेले आहेत. चिरा जो आहे तो चिरा खूप हेवी आहे आणि मजबूत आहे, त्याच्यामुळे बांधकाम एक नंबर झालेलं आहे या घराचं. आणि व्यवस्थित टाईम टू टाईम पाणी भेटल्यामुळे अजून आपलं जे सिमेंट आहे ते खूप कडक झालेलं आहे, माल आहे तो कडक झालेला आहे. पाणी टाईम टू टाईम, एक दिवस पण असं नाही की पाणी भेटलं नाही त्याच्यामुळे. तर ह्या साईडला तुम्हाला बाथरूम, टॉयलेट बाथरूमचे जे पार्टेशन आहेत ते पण व्यवस्थित दिसून येतील की कशा पद्धतीने आपण केलेले आहेत. तर हा टॉयलेट आहे, त्याच्यामुळे ह्या साईडला तुम्हाला एक छोटी विंडो भेटून जाईल. आणि ह्या साईडला आहे तो आपला बाथरूम आहे, या साईडला बाथरूम आहे, तर अजून ह्या साईडला आतमध्ये आहेत हे बघा. तर हा आपला बाथरूम आहे आणि ते सगळे जे होल तुम्हाला दिसतात ते सगळे आपल्याला पॅक करून टाकायचे आहेत. आणि ही आतमध्ये टॉयलेट बाथरूमच्या आतमध्ये जी हे पॅसेज आहे तो इथे पॅसेज तुम्हाला दिसून येईल की कशा पद्धतीने आपण केलेलं आहे. आणि तर आता मी किचनमध्ये आलो आहे आणि आपला किचन आहे. किचनला या साईडला तुम्हाला एकच सिंगल विंडो समोर दिसते आणि या साईडला एक छोटी विंडो आहे, एवढी पण मोठी नाही, छोटी एक विंडो इथे दिलेली आहे. तर असं हे आपलं किचनचं प्लॅटफॉर्म आपण केलेलं आहे. इथे प्लॅटफॉर्म पण आपल्याला एलमध्ये बनवायचं आहे, ते पण सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी बाहेरच्या पडवीमध्ये जातोय आणि ही आपली आहे ती बाहेरची पडवी आहे. म्हणजे आपले पानचुलीसाठी कोकणामध्ये तुम्ही जर कोकणामध्ये घर बांधताय तर तुम्हाला पानचूल म्हणजे चुलीसाठी, चुलीवरचं जेवण खाण्यासाठी आपण एक बाहेर बाजूला पडवी काढतो. घरात तर गॅस असते, पण चुलीवरचं जेवण खाण्यासाठी आपल्याला एक बाहेर पडवी लागते, म्हणजे काय वस्तू वगैरे ठेवण्यासाठी, अडचण ठेवण्यासाठी. तर ती काढलेली होती त्या साईडला. तर ह्या साईडला आता वरती मी चढलेलो आहे, म्हणजे संपूर्ण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कसं आपण केलेलं आहे, त्याच्यामुळे मी वरती चढलो आहे आणि वरतून आपलं जे स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपलं जे बांधकाम आहे एक लेवल, एक पानसालमध्ये बांधकाम आहे, तुम्हाला दिसेल चिऱ्याची जी लाईन आहे कुठे वर खाली तुम्हाला दिसणार नाही, एक लेवलमध्ये आपण हे काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हे आपलं बांधकाम आहे ते खूप मजबूत झाले. आपलं जसं खेडचं बांधकाम आपण केलेलं आहे मजबूत, त्याच पद्धतीने हे पण बांधकाम आपण मजबूत केलेलं आहे आणि आपली माणसं व्यवस्थित काम करतात. तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आपलं या माणसांचं काम केलेलं आहे. तर आता वर चढण्याचं कारण म्हणजे तुम्हाला संपूर्ण जी घराची हाईट आहे तर किती लाईन लागल्या किंवा कसं काय वरतून हाईट वाटते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे मी वरती चढलेलो आहे. तर इथं आता मी आलोय त्या साईडला, इथे सेंटरला बेबल येणार आहे आणि इकडून दोन क्रॉस सुटणार आहेत आणि त्या साईडला समोर बेबल येणार आहे. म्हणजे दोन साईडला दोन बेबल आणि दोन पाकी घर असल्यामुळे दोन बेबल द्यावे लागतील आपल्याला क्रॉस. तर असं काय आपलं हे बांधकामाचं प्रोसेस चालू आहे. तर मी आता वरती चढलोय, दिसेल तुम्हाला बांधकामावर मी उभा आहे आता आणि तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर असं आपलं हे घराचं काम आहे, बांधकाम आहे ते झालेलं आहे. आता मी इथे बाहेर आलो आहे, म्हणजे आपल्याला पाणी मारण्यासाठी एक एमर्जन्सीसाठी टाकीला एक मोटर आपण जॉईन केली, जे आपण बांधावर वगैरे पाणी मारलं, आपली जी मोटर आहे जनरेटरसोबतची, तर तिला ते टाकीशी कनेक्ट केलं आहे. आणि जर पंप आपलं काय होतं, पंपावर हात ठेवून व्यवस्थित त्याला मारता येत नाही, का लोड पडतो पंपावर, मोटरवर बोरिंगच्या, त्याच्यामुळे हे मी आपला जो टिल्लू पंप आहे त्याला जॉईन केलेला आहे आणि त्याचा कनेक्शन डायरेक्ट दिला आहे. आणि ते पाणी मारायला काय होईल आपल्याला व्यवस्थित जर एमर्जन्सीमध्ये जर जवळपास त्या बॅक साईडला तो पंप जात नाही, त्याच्यामुळे मी छोटी मोटर लावले आणि त्या बॅक साईडला आपल्याला पाणी मारायला हे बरं पडतं त्याच्यामुळे. तर असं काय आपलं हे घराचं बांधकाम आहे ते झालेलं आहे. तर मित्रांनो आजचा हा दुसरा दिवस आहे आणि कालच्या व्हिडिओमध्ये मला ते कव्हर करता आलं नाही, कारण की काल मी धावपळीत होतो, त्याच्यामुळे मी हा परत हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीने हे काम इथे चालूच आहे. म्हणजे की त्या साईडला गाडी वगैरे लावली आणि इथे आपण स्टॉक आहे ना तो चिरा करून ठेवलेला आहे, म्हणजे चिऱ्याचा स्टॉक तिथे तुम्हाला पहिले एक गाडी दिसली होती, तर आता इथे रेती पण अजून पडलेली आहे. तर असं काय झालेलं आहे. आणि आतलं जे बांधकाम आहे ते आता तुम्हाला संपूर्ण दिसेल की हे मधले जे धडे होते ते घातलेले नव्हते, दरवाजाच्या वरचे लेंटर वगैरे टाकून ते सगळं आता केलेलं आहे. आणि आतमध्ये सगळा जो चिरा वगैरे होता तो सगळा उचलून व्यवस्थित आता रूम तुम्हाला मोठा दिसेल.
तर अशा पद्धतीने हा आपला मोठा रूम झालेला आहे. इकडे सगळे आता बांधकाम झाले, फक्त आता शिल्लक काय राहिलं आहे आपलं, फक्त वरती बेबल टाकायचं आहे, ते बेबल टाकायचं शिल्लक राहिलेलं आहे. इथे पण तुम्हाला दिसेल रेडीमेड डायरेक्ट लेंटर आपण डोअरवर टाकून हे असं बांधकाम केलेलं आहे. कारण की साईज कमी असल्यामुळे आपण रेडीमेड लेंटर टाकतो, म्हणजे विंडोची साईज ती जास्त असते, त्याच्यामुळे आपण काय करतो डायरेक्ट आपण आर्टिफिशियल लेंटर ओततो, कारण की आपल्याला मजबूती हवी असते. चारही कॉर्नरवर काय होतं, जास्त भार पडला की एक साईडला फाटतं, त्याच्यामुळे आपण काय करतो सगळ्या ज्या विंडो आहेत कॉर्नरच्या बाहेर बाहेरच्या त्यांच्यावर सगळं लेंटर टाकून घेतो आपण रेडीमेड, त्याच्यानंतरच आपण काम चालू करतो. इथे आता रेडीमेड म्हणजे रेडीमेड लेंटर टाकलं ते आपण आर्टिफिशियल ओततो चारी बाजूला विंडोवर, तर ते तसं आपण करतो, त्याच्यानंतरच आपण काम चालू करतो. तर इथे पण समोर आपल्याला लेंटर टाकायचं आणि वरती टॉयलेट बाथरूमवर टाकीसाठी माळा करायचा आहे, त्याच्यामुळे इथे एक शिल्लक एक आपण एकच लाईन लावणार, त्याच्यानंतर पुढचं आपलं बांधकाम चालू होणार आहे. आणि हे किचनची साईड तिथे माल तो तयार करतोय, तुम्हाला दिसेल. तर ह्या साईडला किचनची साईड आहे, इथे आपल्याला वरची जी दिवाल आहे तिथे पण तसंच करायचं आहे सेम. तर आता बाहेर परत जातोय मी आणि बाहेरून पण तुम्हाला संपूर्ण दिसेल की कसं आपण हे काम केलेलं आहे. कालच्या दिवसामध्ये मला ते कव्हर करता नाही आलं, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कसं काय झालेलं आहे. बांधकाम तर संपूर्ण आपलं चारी बाजूने पूर्ण झालं होतं, फक्त आता आतमधली जी साईड आहे तिथंच राहिलं होतं शिल्लक, ते पण आता आपण आजच्या दिवसामध्ये संपूर्ण पूर्ण होणार आहे. आणि हे बाहेरचं आहे ते सगळं संपूर्ण झालेलंच आहे. या साईडला बांध वगैरे पण आहेत, कंपाऊंड वगैरे आहे, ते पण संपूर्ण रेडी झालेलं आहे. पण ते कंपाऊंडचं आपण नव्हतं घेतलं, म्हणजे बाहेरचे दुसरी लोकं होती त्याच्यामुळे, पण ते कंपाऊंडचं पण शिल्लक झालेलं आहे, हातासोबत ते पण आपण करून घेतलं. आणि ती जी आपली सेफ्टी टँक आहे तिचं पण आपण काम करून घेतलेलं आहे, म्हणजे ते मागे राहिलं की एकदम मागे राहतं, त्याच्यामुळे ते पण पटकन वरती उठवलेलं बरं पडतं. तर या साईडला आपली जी मोठी विंडो वगैरे आहे ते सगळं कसं आपण केलेलं आहे ते पण तुम्हाला मी दाखवतोय. तर ही मोठी विंडो हॉलमध्येच आपण दिले, म्हणजे हॉलमधून बघायला पण चांगलं वाटतं आणि हॉलमधून खाली बसून पण तुम्ही बाहेरच्या साईडला व्ह्यू बघू शकता त्याच्यामुळे. आणि इकडचं जे वातावरण आहे गुहागरचं म्हणजे चिखलीमधलं एकदम व्यवस्थित आहे, झाडांच्या मध्येच मधोमधच आपलं घर आहे, त्याच्यामुळे आतमध्ये खूप सुंदर वाटतंय सगळं वातावरण इकडे. तर असं काय हे आपलं काम झालेलं आहे, बांधकाम पण आपलं प्रॉपर आपण केलेलं आहे. तर ही बाहेरची पानचूल आहे तिथं पण तुम्हाला बांधकाम दिसेल की कसं केलेलं आहे. एक छोटा कट्टाळा आपण दिलेला आहे आपल्याला काम करण्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि आपलं जे बांधकाम आहे तर मी हे त्या व्हिडिओमध्ये म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे की आपलं जे बांधकाम आहे चिखलीचं ते कसं झालेलं आहे. म्हणजे आपली लेंटरच्या वरती आपण 3 लाईन लावल्या आहेत, म्हणजे जो आपलं लेंटर आहे नवीन जसं आपण लेंटर होतला त्याच्यावरती आपल्या 3 लाईन लावायच्या होत्या, म्हणजे ते संपूर्ण आपण आतून आणि बाहेरून संपूर्ण फिरवून घेतलेलं आहेत. आणि त्याच्यानंतर आपलं बांधकाम तिथे स्टॉप होऊन त्याच्यावर अँगल पडणार आहेत, म्हणजे वरती आपण अँगल टाकून ठेवायचे, इन फ्युचर ते सीट वगैरे टाकतील त्याच्यामुळे, कारण की अँगल टाकल्याच्या नंतर मला सपोर्ट पण भेटेल वरती उभं वगैरे राहायला, त्याच्यामुळे मी अँगल टाकणार, त्याच्यानंतरच वरचे बेबल मारणार आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं संपूर्ण मी कव्हर करून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने आपण जे आपलं बांधकाम आहे चिखलीचं ते केलेलं आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा, आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.